नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कामिनी भाग वीस. नेहमीप्रमाणे सुधीरने कामिनीला कॉलेजमध्ये सोडून दिलं आणि तो कंपनीत निघून गेला. कामिनी क्लासरूममध्ये निघून गेली. नेहमीप्रमाणे तिने लेक्चर्स अटेंड केले आणि मग ब्रेकमध्ये पूजासोबत टिफिन खायला बाहेर पडली. त्या दोघीही बोलत असताना चिराग तिथे आला. हॅलो कामिनी दीदी, चिराग म्हणाला. हॅलो, आवाज ओळखीचा वाटतोय, कोण बोलतंय? कामिनी म्हणाली. अगं मी चिराग, तुझा पेपर सोडवण्यासाठी येणार होतो ना मी, चिराग म्हणाला. अच्छा, कामिनी म्हणाली. दीदी सॉरी यार, मी पेपर सोडवून देऊ शकलो नाही, पण यासाठी मला खरंच खूप वाईट वाटतंय, चिराग म्हणाला. It's okay, ती म्हणाली. दीदी माझ्यासोबत येतेस का बाहेरच्या कॅन्टीनमध्ये? तुला काहीतरी खाऊ घालतो, मी तुला मदत केली नाही याची शिक्षा म्हणून. तो म्हणाला. अरे शिक्षा कशाला, तुझी त्यावेळी कंडिशन तशी होती, मला काहीच वाटलं नाही, तू जास्त टेन्शन नको घेऊ, ती म्हणाली. अगं मी तुला बहीण मानतो, प्लीज माझ्या समाधानासाठी तरी चल ना कॅन्टीनमध्ये, मलाही बरं वाटेल. तो म्हणाला. बरं ठीक आहे, येते मी, ती म्हणाली. कामिनी तू एकटी नको जाऊ, मी पण येते तुझ्यासोबत, पूजा म्हणाली. अगं तू कशाला, मी सेफली घेऊन जाईन तिला आणि परत घेऊन येईन, काळजी करू नको, तो पटकन बोलून गेला. चिराग रे, येऊ दे ना तिला सोबत, काय प्रॉब्लेम आहे, ती इथे अशी एकटी कशी थांबेल, कामिनी म्हणाली. बरं ठीक आहे, चला तुम्ही, चिराग म्हणाला. बोलून झाल्यानंतर तिघेही कॅन्टीनमध्ये जाण्यासाठी निघाले. घरात आता शांताबाई कामाला येत असल्याने आईचा कामाचा ताण जरा कमी झाला होता. आई निवांत हॉलमध्ये येऊन बसली. सुधीरची आजीही तिथेच बसून होती. आटोपली का सगळी कामं? सुधीरच्या आजीने विचारलं. हो आई, शांताबाई आल्यामुळे कामाचा ताण थोडा कमी आहे झाला, आई म्हणाली. हम्म, सुधीरने हे चांगलं काम केलं, आजी म्हणाली. खरे तर आई, मला हा खर्च नको वाटत होता, पण लेकरांच्या हट्टापुढे आपलं कुठे चालतंय का? आई म्हणाली. लेकरांचंही बरोबरच आहे गं, आता इतक्या वर्षांपासून तू काम करत आहेस, मग आता आराम कर की. मुलांची लग्न झाली, आता मुलाचंही होईल, सगळ्यांना योग्य तो जीवनसाथी मिळालाय, सगळे सुखात आहेत. आता फक्त हे दिवस लेकरांचं आणि घरादाराचं सुख बघण्यात घालवायचे. आणि आता तर साक्षी आणि चैतन्याचं बाळ येईल, मग तर नातवंडांना खेळवायचे काम आहे, आजी म्हणाली. हो आई, रेश्मा आणि सचिनचा साखरपुडा आणि दोन्ही जोडप्यांचं लग्न निर्विघ्नपणे पार पडलं म्हणजे मिळवलं. आपल्या सर्वांच्या सुखाला कुणाचीही नजर नको लागायला, आई म्हणाली. सगळं निर्विघ्नपणे पार पडेल, माझा देवावर पूर्ण विश्वास आहे. तू फक्त आता साखरपुड्याच्या तयारीला लाग.
आजी म्हणाली. हो आई, कपडे वगैरे तर घेऊन झाले आहेत, फक्त साखरपुड्याच्या अंगठ्या सचिनच घेऊन येणार आहे, त्यामुळे जास्त काही करायची गरज नाहीये, आई म्हणाली. हं, आणि काय गं, कामिनीला कधी पाठवायचं आहे माहेरी? तिचं पण तर लग्न आहे, आजी म्हणाली. मला माहीत नाही काही त्याबद्दल, यांना माहीत असेल, आई म्हणाली. ठीक आहे, बघ विचारून, आणि साक्षीकडेही लक्ष दे थोडंसं, तिची जास्त धावपळ व्हायला नको, आजी म्हणाली. हो आई, आई म्हणाली. दोघांचीही थोडा वेळ चर्चा झाल्यानंतर दोघीही आपापल्या रूममध्ये निघून गेल्या. कंपनीत एक मीटिंग अटेंड केल्यानंतर सुधीर चेअरला मागे टेकून बसला. आज त्याला का कुणास ठाऊक कामिनीसोबत घालवलेले सगळे चांगले वाईट क्षण आठवत होते. सुधीरने कामिनीबद्दल मनात किती राग साठवून ठेवला होता, ज्याची शिकार लग्नाच्या पहिल्याच रात्री कामिनी बनली होती. थेट घटस्फोटाचा विषय त्याने छेडला होता. सुधीरला आज ते आठवून वाईट वाटत होतं. त्याच्या अशा वागण्यामुळे त्याच्या बाबांनी त्याच्यावर हात उचलला होता. किती चिडचिड झाली होती त्याची. कामिनीविषयीचा राग अजून उफाळून आला होता. रागाच्या भरात खूप चुकीचा वागला होता तो तिच्यासोबत. पण बाबांचा राग घालवण्यासाठी कामिनीने त्याची मदत केली. त्यावेळी तिचे आभार त्याने मानले. पण परत एकदा जेव्हा तिची मासिक पाळी आली तेव्हा तो दुसऱ्याप्रमाणे तिच्यासोबत वागलेला. किती किळस वाटली होती त्याला तिची. पण रेश्मा बोलली तेव्हा त्याच्या डोक्यात प्रकाश पडला. कामिनीची माफी मागण्यासाठी किती धडपड केलेली त्याने, पण जरा उशिराच मागितलेली मिळालेली माफी. नंतर तिचा पहिल्यांदाच मंजूळ आवाज त्याच्या कानी पडला आणि त्यांचं मन अगदी तृप्त झालं. त्या मधुर सुरेल आवाजात तो काही क्षणांसाठी हरवून गेलेला आणि त्या दिवशी झाली ती त्या दोघांची मैत्री. किती मोठ्या मनाने माफ केलं तिने त्याला. अशीच हळूहळू दोघांचीही मैत्री फुलू लागली. पण कामिनीला ठाऊक होतं, एक ना एक दिवस त्यांचा घटस्फोट होणार आणि एक दिवस ज्याची भीती होती तेच झालं. नताशाने पूर्ण गोंधळ घातला आणि सुधीरला झाली अटक ती त्याने न केलेल्या गुन्ह्याची. तेव्हा सुधीरला झाला तो पश्चाताप. घरच्यांना त्याच्यामुळे झालेला त्रास त्याला असह्य होत होता. सचिनने दाखवलेल्या समयसूचकतेमुळे आणि कामिनीच्या प्रेमामुळे त्याची निर्दोष सुटका झाली आणि सुरू झाली ती सुधीरची परीक्षा. सगळे रागावले होते त्याच्यावर आणि त्याचीच शिक्षा त्याला मिळाली. कामिनीच्या बाबांनी त्याला सुनावलेली शिक्षा खूप भयंकर होती. डोळस असताना त्याला अंध म्हणून वावरावं लागलं. डोळ्याला पट्टी बांधून वावरणं हे खूप कठीण गेलं त्याला. दिसत नसल्याने कुठलीही वस्तूला तो धडकत होता आणि एकदा तर पाण्यावरून घसरून पडला होता.
खूप वाईट अवस्था झालेली त्याची. स्वयंपाकाला लागला तर कधी बोट कापून घेतलं तर कधी हाताला भाजून घेतलं. खूप मोठी परीक्षा होती ती त्याची. पण कामिनीला त्याच्यावरच्या प्रेमामुळे राहवलं नाही आणि तिने त्याची शिक्षा कमी करून घेतली. त्यावेळी सुधीरला खरी जाणीव झाली ती तिच्या प्रेमाची. किती वाईट वागला होता तो तिच्यासोबत, पण तिने त्याची काळजी करणं सोडलं नाही. कायम त्याच्यावर प्रेम केलं. त्याने तिला हिणवलं, पण तिने वाईट वाटून घेतलं नाही. उलट डोळ्याला पट्टी बांधून वावरताना कामिनीने किती काही सहन केलं असेल याची त्याला जाणीव झाली. शिवाय लोक तिला किती हसत असतील या विचारानेच त्याला वाईट वाटलं. एवढं सगळं असूनही तिने कधी तिचा आत्मविश्वास कमी पडू दिला नाही. किती गोड आवाजात गायची ती, तेही अगदी मनापासून. सुधीर हळूहळू तिच्या आणि तिच्या आवाजाच्या प्रेमात पडू लागला. प्रेमाचे वारे चुहीकडे वाहू लागले आणि एक दिवस त्याने त्याचं प्रेम व्यक्त केलं ते पावसाच्या साक्षीने. पहिल्यांदाच अनुभवला होता त्या दिवशी तो एकमेकांचा सहवास. दोघांमध्ये झालेला पहिला वहिला किस, तिच्या मऊशार मधाळ ओठांना त्याच्या ओठांचा झालेला उबदार आणि प्रेमळ स्पर्श, तिच्या सहवासासाठी आसुसलेला तो आणि लज्जेने त्याच्या मिठीत शिरलेली ती. किती अविस्मरणीय होता तो अनुभव. काही दिवसातच सुधीर कामिनीला तिच्या हक्काच्या घरी घेऊन गेलेला आणि नंतर सुरू झाला तो दोघांचा सुखाचा संसार. आता परत काही दिवसात ते दोघे लग्नबंधनात अडकणार होते. परत एकदा लग्नाच्या बेडीत अडकायला दोघेही आतुर होते. नव्याने संसार निर्विघ्नपणे सुरू व्हायला हवा. मला माझ्या कामिनीला सुखात ठेवायचं आहे. तिला कुठलाच त्रास मी होऊ देणार नाही, सुधीर मनातच बोलला. पण सगळं निर्विघ्नपणे पार पडेल का? की कुठलं संकट त्या दोघांची वाट बघत असेल? नेहमीप्रमाणे सुधीर आणि रेश्मा कार घेऊन कामिनीच्या कॉलेजमध्ये पोहोचले आणि तिची वाट बघत थांबले. कॉलेजमधून सगळे बाहेर आले, पण कामिनी आणि पूजा अजूनही बाहेर आल्या नव्हत्या. सुधीर आणि रेश्माने अजून थोडा वेळ वाट बघण्याचं ठरवलं. सगळे शिक्षक बाहेर पडले, पण अजूनही कामिनी आणि पूजा बाहेर आल्या नव्हत्या. त्यामुळे सुधीरला थोडंसं टेन्शन आलं. रेश्मा, सगळे बाहेर आले, पण कामिनी आणि पूजा कुठे गेल्या? दिसत नाहीत कुठेच, सुधीर काळजीनेच म्हणाला. मलाही तेच कळत नाहीये. गेल्या कुठे या मुली? लवकर घरी गेल्या होत्या का? रेश्मा म्हणाली. घरी गेल्या असत्या तर कळवलं असतं गं मग त्यांनी. एक काम करतो, वॉचमनला विचारतो, सुधीर म्हणाला. हो चल, रेश्मा म्हणाली आणि मग दोघेही वॉचमनकडे गेले. सुधीरने वॉचमन काकांकडे चौकशी केली, पण तिथून असं कळलं की कामिनी आणि पूजा दुपारी कुठेतरी बाहेर गेल्या. त्यानंतर परत कॉलेजमध्ये आल्याच नाही.
अरे यार रेश्मा, कामिनी गेली तरी कुठे? सुधीर काळजीनेच म्हणाला. तू कॉल करून बघ तिला. Don't worry, Reshma म्हणाली. हं, सुधीर म्हणाला आणि त्याने कामिनीला फोन ट्राय केला. दोन तीन रिंग गेल्या तरी तिने फोन उचलला नाही. मग त्याने घरी आईच्या नंबरवर फोन केला. आई, कामिनी आली आहे का गं घरी? सुधीरने आईने फोन उचलल्याबरोबर विचारलं. नाही रे, येणार होती का ती घरी? आईने विचारलं. अगं माहीत नाही, ती कॉलेजमध्ये दिसली नाही, मला वाटलं घरी आली असेल, सुधीर म्हणाला. नाही आली रे ती. एक काम कर, तिच्या मैत्रिणीला विचार, तिच्याकडे गेली असेल, आई म्हणाली. हो बघतो विचारून, मी नंतर करतो तुला फोन, सुधीर म्हणाला आणि त्याने फोन ठेवला. सुधीरने लगेच पूजाला फोन ट्राय केला, पण फोन काही लागत नव्हता. आता मात्र त्याला खूप टेन्शन येऊ लागलं. कामिनी आणि पूजा कुणालाही न सांगता गायब झाल्या होत्या. कुठे गेल्या असतील या पोरी? कमीत कमी मला तरी कळवायचे ना, सुधीर काळजीनेच म्हणाला. तू एक काम कर, पोलिसांना या दोघी बेपत्ता असल्याचं कळव आणि त्यांना लोकेशन ट्रेस करायला सांग. लवकरच मिळतील त्या दोघी, रेश्मा त्याला धीर देत म्हणाली. हं, कळवतो, सुधीर म्हणाला आणि त्याने लगेच पोलिसांना फोन केला. सिगारेटच्या वासाने कामिनी आणि पूजाला ठसका लागला आणि पूजाने खोकता खोकता किलकिले करत डोळे उघडले. समोरचं सारं काही धुसर दिसत होतं. तिने तरीही प्रयत्न करत डोळे उघडले. एका बंद खोलीत त्या दोघींना बांधून ठेवलं होतं. दोन्ही हात बांधून असल्याने तिला उठताही येत नव्हतं. त्या दोघी इथे कशा आल्या तेही तिला कळत नव्हतं. कामिनीही थोड्या वेळात उठली, पण कामिनीला मात्र हात हलवता येईना, कारण ते खुर्चीला बांधलेले होते. कुठे आहे मी आणि कुणी बांधून ठेवलंय मला असं, ती मनातच बोलली. कामिनी, यार आपल्याला इथे कोणी आणलंय? किती अंधार आहे इथे. आपण चिरागला भेटायला गेलो, पण नंतर काय झालं काहीच आठवेना, पूजा काळजीनेच म्हणाली. मी घेऊन आलो तुम्हाला इथे. मागून कुणाचा तरी आवाज आला. तसं पूजाने मागे वळून बघितलं. तिथून आदेश तिला येताना दिसला. त्याच्या हातात सिगारेट होती आणि गुंडासारखाच दिसत होता तो. आणि हा तोच मुलगा होता ज्याने कामिनीची छेड काढली होती. तू? पूजा म्हणाली. हो मीच. शॉक लगा ना? आदेश कुत्सितपणे हसत म्हणाला. पूजा, अगं आपण कुठे आहोत आणि हा आवाज कोणाचा आहे? कामिनीने न समजून विचारलं. कामिनी, अगं हो, हा तोच मुलगा आहे ज्याने तुझी छेड काढली होती. आणि काय रे, सुधीर जिजूंना तुला खडसावलं तरी तू आम्हाला इथे घेऊन आलास. कसला नीच निघाला रे तू, पूजा चिडून म्हणाली. हे गप ग, उगाच डोकं खराब करू नको. तसं तर आम्हाला या कामिनीला उचलून आणायचं होतं, पण त्या बिनडोक चिरागमुळे तुला पण इथे आणावं लागलं. डोक्याला ताण नुसता. माणूस म्हणून कलंक आहे तो चिराग.
आदेश चिडून म्हणाला. कामिनीला उचलून आणायचं होतं म्हणजे? पूजाने न समजून विचारलं. ए गप बस, जास्त प्रश्न विचारू नको. आमचं टार्गेट ही कामिनी होती, पण तू आलीस चुकून. उगाच डोक्यात जाऊ नको, आदेश रागानेच म्हणाला. पूजा, तू शांत बस. यांची दुश्मनी माझ्यासोबत आहे तर मलाच बघू दे, कामिनी म्हणाली. ए आंधळे, तू काय बघणार ग मला? आता आम्ही तुला आणि तुझ्या नवऱ्याला सोडणार नाही, बघच तू, आदेश चिडूनच म्हणाला. ते सगळं मला कळलं, पण नक्की काय प्रॉब्लेम झालाय ज्यामुळे तुम्हाला आम्हाला बांधून ठेवायची गरज पडली ते तरी सांगा, कामिनीनं न घाबरता म्हणाली. आता मात्र आदेशच्या तळपायाची आग मस्तकात गेली. सामान्यतः मुली असं कोणीतरी अपहरण केल्यानंतर घाबरतात, स्वतःला सोडवून घेण्यासाठी विनवणी करतात, पण कामिनी मात्र अंध असून पण घाबरली नाही आणि तिने थेट प्रश्न विचारला. How dare you to ask me with a question? आंधळी असून एवढा कसला माज ग तुला? मला वाटतं वाटत होतं तू आता तरी मला घाबरशील, पण नाही, तू तर मलाच प्रश्न विचारते, आदेश चिडून म्हणाला. कारण मला माहीत आहे तुम्ही मला किती जरी डांबून ठेवलं तरी सुधीर येतील आम्हाला वाचवायला आणि तुमची वाट लावतील, कामिनी स्पष्टपणे म्हणाली. You bitch, तो रागानेच ओरडला. तशी कामिनी घाबरली, पण मध्येच त्याच्या फोनची रिंग वाजली आणि तो मागे हटला. आता मात्र कामिनीच्या जीवात जीव आला. तिने किती जरी धाडस करून प्रश्न विच असला तरी ती खूप घाबरलेली होती. एकतर ती काही पाहू शकत नव्हती, त्यात त्यांना इथे कोण घेऊन आलं हेही तिला कळत नव्हतं. आणि आदेशने तर चिरागचं नाव घेतलं होतं, पण त्याने खरंच हे केलं असेल का, हा विचार तिला भेडसावत होता. हाताला दोरी बांधलेली असल्याने हातही खूप दुखायला लागला. पूजा, यार कोण घेऊन आलं असेल ग आपल्याला इथे? या मुलाला तर सुधीरने चांगला धडा शिकवला होता ना, मग याने तरी पण आपल्याला किडनॅप का केलं? आणि तो मला किडनॅप करायचं म्हणत होता, मग माझ्यामुळे तू पण गोत्यात आलीस. I am sorry यार, खरंच मनापासून सॉरी. हे असं काही होणार आहे हे जर मला माहीत असतं तर मी चिरागसोबत कॅन्टीनमध्ये जायला होकारच दिला नसता, कामिनी रडवेल्या स्वरात म्हणाली. तिला खूप वाईट वाटत होतं, कारण तिच्यामुळे पूजासुद्धा गोत्यात सापडली होती. कामिनी, अगं तू शांत हो, काहीही होणार नाही आपल्याला. तुझा देवावर विश्वास आहे ना, मग तो सगळं ठीक करेल. आणि आतापर्यंत सुधीर जिजूंना तर कळलं पण असेल सगळं, ते शोधून काढतील आपल्याला. सो don't वरी, पूजा तिला धीर देत म्हणाली. एकमेकींना धीर देण्याशिवाय दोघींकडे कुठलाच पर्याय नव्हता. आता दोघी फक्त कोणीतरी आपल्याला वाचवायला येईल या आशेवर बसल्या. संध्याकाळी सुधीरने परत एकदा पोलिसांकडे चौकशी केली, तेव्हा तिथून कळलं की कामिनीचा फोन स्विच ऑफ केलेला आहे.
त्यामुळे तिचा फोन ट्रेस करता आला नाही. आता मात्र सगळ्यांना टेन्शन येऊ लागलं. कामिनी नक्की गेली तरी कुठे हाच प्रश्न सर्वांना पडला. रेश्मा, यार ही कामिनी गेली तरी कुठे? मला आता काही सुचेना झालंय, सुधीर काळजीनेच म्हणाला. तू काळजी नको, सापडेल ती लवकरच, रेश्मा धीर देत म्हणाली. रेश्मा, अगं आता कुठे सगळं व्यवस्थित सुरू झालं होतं, त्यात हे नवीन संकट, त्यात पूजाच्या घरचेही काळजी करत असतील. तिच्या घरच्यांना पण नंबर पण नाहीये माझ्याकडे. कशी परिस्थिती निर्माण झाली आहे, इकडे आड आणि तिकडे विहीर, सुधीर भावूक होत म्हणाला. हे बघ सुधीर, तू पॅनिक होऊ नको, आपण शोधू दोघींना. रेश्मा, सचिन सचिनला फोन कर आणि ताबडतोब इकडे यायला सांग. आणि सध्या कामिनीच्या घरी कोणालाच सांगू नको, ते काळजी करत बसतील, चैतन्य म्हणाला. हो सांगते दादा, रेश्मा म्हणाली आणि तिने लगेच सचिनला फोन केला. सचिनला सगळा घडलेला प्रकार सांगितला. सचिन तातडीने जिथे होता तिथून निघाला. सुधीरकडे फक्त पूजाचा नंबर असल्याने त्याला कामिनीच्या इतर कुठल्याच मैत्रिणीशी संपर्क करता येत नव्हता. कामिनीच्या काळजीनेच त्याचं मन अस्वस्थ होऊ लागलं. राहून राहून वाटत होतं की ती तिच्या आईबाबांकडे गेली असेल, पण मग मध्येच वाटायचं ती जर तिथे नस असती तर तिने फोन केला असता. पण शेवटी न राहून किशोरला फोन केला. हॅलो, बोल सुधीर, किशोर म्हणाला. दादा कुठे आहात तुम्ही? सुधीरने विचारलं. घरी आहे, बोल ना, काय म्हणत होतास? किशोर म्हणाला. दादा बाहेर येता का थोडं, जरा महत्त्वाचं बोलायचं होतं, सुधीर म्हणाला. बाहेरच आहे मी, बोल ना, काय झालं? किशोर म्हणाला. दादा, कामिनी तुमच्याकडे आली आहे का दुपारी? सुधीरने काळजीनेच विचारलं. नाही रे, ती तर नाही आली इथे, किशोर म्हणाला. दादा प्लीज खरं सांगा, ती खरंच आली नाही का तिकडे? सुधीरने विचारलं. नाही रे बाबा, काय झालं? तुझ्यासोबत नाही आहे का ती? किशोरने विचारलं. कसं सांगू दादा मी तुम्हाला, ती दुपारी लंच ब्रेकमध्ये मैत्रिणीसोबत कुठेतरी गेली आणि नंतर कॉलेजमध्ये गेलीच नाही. आम्ही तिला घ्यायला गेलो तेव्हाही ती तिथे नव्हती. घरी पण नाही आहे, तिचा फोन पण लागत नाही आहे. फोन ट्रेस करायचा प्रयत्न केला पण स्विच ऑफ असल्यामुळे काहीच होत नाही आहे. कुठे शोधू मी या तिला आता? मला काहीच कळेना, सुधीर म्हणाला. काय? अरे अशी न सांगता गेली ती कुठे? ती मैत्रिणीकडे असेल, मैत्रिणीला फोन करून बघ तिच्या, किशोर रागानेच म्हणाला. दादा, अहो तिची ती मैत्रीणसुद्धा बेपत्ता आहे. दोघी कुठे गेल्या असतील हे सुद्धा कळत नाहीये, सुधीर म्हणाला. अरे पण एवढं सगळं होऊन गेलं आणि एक फोन पण करावासा वाटला नाही का तुला?
आधीच कामिनीला दिसत नाही. कुणी तिची दिशाभूल केली म्हणजे, किंवा तिच्यासोबत काही झालं म्हणजे? एवढं सगळं होऊनही असे हातावर हात धरून बसू कसे शकता तुम्ही? किशोर चिडून म्हणाला. दादा, अहो माझं आत्ताच पोलिसांसोबत बोलणं झालंय. सचिन आला की आम्ही तिला शोधायला जाऊ. कॉलेजमधून घरी येईपर्यंत रस्त्यात जेवढे स्पॉट लागतात त्या सगळ्या ठिकाणी शोध घेतो तिचा. डोंट वरी, त्या दोघीही सापडतील. माझं मन मला सांगते. तुम्ही प्लीज घरात कुणालाच सांगू नका. सगळे उगाच टेन्शन घेत बसतील. सुधीर शांतपणे म्हणाला. अरे बहीण आहे ती माझी, टेन्शन तर येणारच ना. आधीच तुझ्यामुळे तिला खूप त्रास झालाय. सुधीर, तिच्या नशिबात सुख आहे की नाही? लहानपणापासून सगळे तिला सहन करावं लागतंय. काहीही करून शोध सुधीर तिला. ती सुखरूप घरी आली पाहिजे. किशोर सूचना देत म्हणाला. हो दादा, तुम्ही काळजी करू नका. She is a brave girl. She will be absolutely fine. Sudhir म्हणाला. हं, काही कळलं तर लगेच मला फोन कर. किशोर म्हणाला. हो दादा, बोलू नंतर, आम्ही निघतो आता. सुधीर म्हणाला. ओके, किशोर म्हणाला आणि त्याने फोन कट केला. सुधीर सचिन आल्याबरोबर घराबाहेर पडला. रेश्माही चैतन्याबरोबर घराबाहेर पडली. सुधीर मात्र आता खूप अस्वस्थ झाला. कामिनी कुठे सापडेल याची चिंता त्याला सतावू लागली. कामिनी चांगलीच रडकुंडी आली होती. आता कुठे तिच्या आयुष्याला सुखाची चाहूल लागली होती आणि आता अचानक तिला कुणीतरी बंदिस्त करून ठेवलं होतं. तिचा त्यात काय दोष होता हे तिला सुद्धा कळत नव्हतं. तिची कुणासोबतच दुश्मनी नव्हती, मग तरीही तिचं अपहरण करण्यात आलं होतं. या प्रकरणामध्ये कोणाचा हात असेल हाच प्रश्न तिला पडला. एकदा लहानपणी हरवल्यावर ती किती भेदरली होती हे तिला आठवलं. तिला दिसत नसल्याने कोणीतरी तिची दिशाभूल केली होती आणि मग ती गर्दीत हरवल्यामुळे हुंदके देत रडू लागली. पण सुदैवाने तिचे बाबा तिथे पोहोचले आणि तिला वाचवलं. पण आता या संकटाच्या काळात सुधीर तिच्यापर्यंत पोहोचू शकेल का, की त्यांची एकमेकांशी भेटच होणार नाही? ती विचारच करत होती. तेवढ्यात तिला बुटांचा आवाज येऊ लागला आणि तो बुटांचा आवाज नक्कीच तिच्यासाठी नवीन होता. त्या बुटांचा आवाज तिच्याजवळ येताच थांबला. तसा तिने घाबरून आवंडा गेला. काय मग कामिनी, कशी आहेस? एका माणसाचा आवाज आला. तशी ती अजूनच घाबरली. कोण आहात तुम्ही आणि आम्हाला इथे का घेऊन आलात? कामिनीने घाबरतच विचारलं. एवढी घाई काय घाई आहे ओळख करून घ्यायची? जरा दमाने घे की. तो माणूस म्हणाला. हे बघा, तुम्ही मला असं विनाकारण बंदिस्त करून ठेवू शकत नाही. कामिनी म्हणाली.
I can do everything, तो माणूस कुत्सितपणे म्हणाला. तुम्हाला आम्हाला सांगावंच लागेल. तुम्ही आम्हाला इथे का घेऊन आलात? कामिनी स्पष्टपणे म्हणाली. कळेल लवकरच. जरा तुझ्या नवऱ्याला शोधाशोध करू दे की, एवढी काय घाई आहे? तो माणूस म्हणाला. काय? तुम्ही सुधीरला का त्रास देताय? आणि मुळात तुमची सुधीरसोबत आणि माझ्यासोबत काय दुश्मनी आहे? तुम्ही असे विनाकारण आम्हाला त्रास देऊ शकत नाही. नाही मला तर कमीत कमी पूजाला तरी सोडा. तिने काय बिघडवलंय तुमचं? कामिनी म्हणाली. काय बिघडवलंय? तुला उचलायचं होतं आम्हाला, पण ही मध्ये आली आणि हिने तर आम्हाला बघितलंय, मग असा कसा सोडू हिला? ही तर आमच्यावर प्लॅनवर पाणी टाकेल. नो, हिची सुटका शक्य नाही, तो माणूस रागानेच म्हणाला. तुम्ही कोण आहात ते आम्हाला माहीत नाही, पण काका तुम्ही तर आमच्या बाबांच्या वयाचे दिसताय, मग तुमचं काळीज असं दगडाचं कसं असू शकतं? तुमच्या मुलीसारखे आहोत आम्ही. आम्हाला किडनॅप करताना काहीच कसं वाटलं नाही तुम्हाला? This is too much disgusting, Pooja रागानेच म्हणाली. पण पूजाचं बोलणं ऐकून त्या माणसाच्या तळपायाची आग मस्तकात गेली. मित्रांनो, सुधीर कामिनीला शोधू शकेल का? पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत कामिनीचा हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. धन्यवाद.